हो, धन्यवाद धन्यवाद.
हे व्हिडिओ काढ.
नाना मागे सरा. नाना
5 मिनिटं फोन बंद करा आता. तुमच्या दादा कटून गेले तुमचे.
अमितराव.
मागे काच आहे का?
सगळ्यांसमोर बघा.
व्हिडिओ घे, व्हिडिओ घे. टोपी द्या होती सांगते पाहून. तात्या, ए, चला आपण बाहेर जाऊ. जाताना मोकळं जाऊ नका रे.
समोर बघा.
आपण बुके देऊ नंतर.
समोर बघा सगळ्यांना. दोन्ही येतात करता. समोर बघा. हा.
केक कापायचा चाकू कुठे आहे? कशा होय?
हा, इकडे बघा समोर.
कुठे?
ओके.
ना ना, संतोष सावंतांनी आज स्कीम ठेवली तुमच्या वाढदिवसानिमित्त.
समोर बघा.
1000 रुपयाची स्कीम.
500.
समोर बघा, समोर.
500 रुपये. बरोबर ना ना घ्या.
तात्या लिहून द्या. म्हणतात त्या.
Happy birthday to you, happy birthday to you.
तात्या ये इकडे. तात्या या तुम्ही.
हाय, आम्ही आता रातभर आहे बरोबर.
हे घ्या. रात्री आम्हाला घ्या. तात्या, आम्ही
हो, अक्षयचं घ्या ना आमच्या आपण. ना ना, खंबीर साथ देणारा माणूस मागे ठेवू नका तुम्ही.
नाना.
हा, जावा.
अरे, इकडे नाही, मागच्या दरवाज्याला.
हे मीडियाला जाणार आहे.
अक्षयचं काय झाले, पद आपण काढून घेतले.
हा.
द्या भगवत द्या.
नाही झालं, झालं.
बरं, ते पण आता काय करता का?
समीकरण जरा.
आम्हाला आपल्या दोघात देऊ केक.
ए, यार, केक खाऊन नानाचं पोट फुगायचंय.
ओके.
या.
अध्यक्ष या.
आता
आलो आलो आलो.
राहिलेली सगळी.
झालेली आहे.
या की, रेंजवर पुढे या.
आलो.
हो तात्या, ए,
बरोबर, रेंजवर जावा.
घेऊ देत की.
थांबा की राव, 2 मिनिट बोलायचे 500 नाही.
समोर
बरं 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 बरं.
हे राव, लगेच आहे.
ओके.
लगेच. किरण कुठे?
हा, चला चला चला, रेंजवर चला.
या अध्यक्ष.
बातमी टाकणार आहे ना?
हो.
रेंजवर येत नाही.
यश बाय.
Phaltan तालुक्याच्या हृदय. इकडे बघा, चॉकलेट हिरो.
काय
अक्षय इकडे.
करायचं?
इकडे.
हो, जा.
या, या, तुम्ही या.
अध्यक्ष बोला की.
फोटो काढा, नका लेट चालू नका, नुसतं आपली धरा.
चारायचं नाही.
नुसतं धरायचं, फोन नुसतं धरायचं, चालू आहे.
काय करायचं जिल्हा परिषद गटाच्या वतीने चालू आहे.
नाही, काय करायचं.
अक्षय घ्या. अक्षय हात घ्या की या.
हा, सस्ते सस्ते हा.
हा.
माझी सरचिटणीस झाला आता तो.
मनापासून धन्यवाद.
अक्षय मागं तुम्ही हातूनच लागले.
नाही, ती मला ती नकोच आहे.
अक्षय.
नको. हा, आंब्याच्या पेट्यात नेलं तर विचार करू.
काय फोटो घ्या ना एक आमचा.
आहे, चालू आहे, चालू आहे.
फोटो फोटो
फोटो घ्या, फोटो घ्या.
फोटो फोटो पण निघतो त्यात.
आलोय फलटणला मी तर.
एक तुम्ही फोटो घ्या.
नाही, 2 in 1 आहे. हा, सगळं सेटिंग लावून दिलंय गाडी.
बघू.
पवार बोला की.
ओके.
थोडं घेतलंय त्यांना लावा.
वाढदिवसामध्ये त्यांना तुम्हाला फोन करतो. हा.
चला हो, थांबा 2 मिनिटं आहे, अमितराव. जरा किती जरा.
थोडं थोडं.
अमितराव.
दोघांनी गोंधळ घातलाय का मुद्दाम? थोडं थांबलाय.
नाही, नाही, बाहेर जाते.
ओके, बरोबर.
ए, यार, थांबा जाऊ 2 मिनिटं.
समोर बघा.
अध्यक्ष बोला.
करा चालू, हा.
दे मला. उचल.
घ्या बाईट, चल.
ठीक आहे.
घ्या, एकत्र तुम्ही चालू नका.
अध्यक्ष इथे. बाईक आहे. हा, बोला की इथं. या की बोला की हा.
हा,
समोर बघा.
बोला, बोला.
ए आती आती.
या इकडं.
आता बसणार नाही तेवढं.
ए, आम्ही जाते आम्ही.
अध्यक्ष या.
जावा, जावा.
हा.
आमरस होईल सगळा.
तात्या या ना.
चेंगरा चेंगरा आमरस होईल.
हा. हा, दाबा.
माननीय खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक आणि पूर्व भागाचे आमचे मार्गदर्शक युवा नेतृत्व माननीय बजरंग नाना, Phaltan तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी यांचा आज 50वा वाढदिवस आहे. 50व्या वाढदिवसानिमित्त मी प्रथमतः भारतीय जनता पार्टी Phaltan शहर तालुका व सातारा जिल्हा भाजपा यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. तसेच माननीय खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, शमशेरसिंह नाईक निंबाळकर, दोन्ही वहिनी साहेब असतील आणि जिल्ह्यातील सर्वच पदाधिकारी असतील यांच्यातर्फे मी नानांना शुभेच्छा देतो. मी नानांना एवढंच सांगेल की नानांनी मी पहिले 3 वर्ष शहराध्यक्ष आणि नंतर 3 वर्ष मला नानांच्यावर तालुका अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. नाना जे म्हणतात की मी पक्षासाठी काम केलं, 100% निस्वार्थी काम केलेलं हे मी जवळनं बघितलेलं आहे नानांचं, की कुठल्याही अपेक्षा न धरणारे, फायद्याची अपेक्षा न धरलेली, मला हीच मिळालं पाहिजे, मला तीच मिळालं पाहिजे असं कधी अट्टहास न करणारे, सांगल ते काम, दादांनी सांगल ते काम आणि प्रत्येक सुखदुःखामध्ये आवडीनं जाणारे नाना यांचा आज 50वा वाढदिवस आहे. इथून पुढच्या उर्वरित आयुष्यात त्यांचा भरभराटीचं सुख समृद्धीचं जावं हीच प्रभू रामचंद्री प्रार्थना करतो आणि थांबतो. आणि तसेच आपल्या महायुतीतून माननीय सचिनजी पाटील आमदार साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देतो.
तसेच आता सर्व नवीन पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की तालुका अध्यक्ष असताना नाना असेल, मी असेल, आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय देण्याचा, प्रत्येकाचं काम करण्याची 100% भूमिका ठेवली. असेच काही बदल होतील. बदल होत असताना जे नवीन तालुका अध्यक्ष दादा देतील ते होतील, त्यांनाही आपण सर्वांनी ताकदीनं सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि त्यांच्याकडून बी असेच पक्षाचं काम करून घ्यायचं, एवढंच मी बोलतो आणि थांबतो.
बोला अध्यक्ष.
नाही, आता काय बोलायचं?